महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या दट्टानाया, भीमथडीच्या दट्टानाया, यमुनेचे पाणी माझा जय महा. किती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती दिवा, सह्याद्रीचा शिव गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरी नाद गुंजला, महाराष्ट्र माझा जय जय. वरदा महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे बाबा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सुस्वागतम. निसर्गरम्य अशा या पवित्र मुंबादेवीमध्ये, मुंबई नगरीमध्ये माऊली गृहनिर्माण संस्था यांच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उद्या दिनांक 19 फेब्रुवारीला आणि आज 18 फेब्रुवारी या शिवजयंतीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी हा आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आम्हा दोन बुवांमध्ये आयोजित केलेला आहे. मी स्वतः बुवा विनोद चव्हाण, गाव माझं घोडगे भरणी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, मुंबई दहिसर आणि इलय हैसर. आणि माझ्या जोडीला असणारे बुवा माझे परममित्र सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान संतोष जोईल बुवा, देवगड खोडी, जिल्हा सिंधुदुर्ग, मुंबई नालासोपारा. आणि या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना हरिनामरूपी सेवा आजच्या या पवित्र दिवशी या माऊली गृहनिर्माण संस्थेने या ठिकाणी दिलेले आहे. प्रथमतः येथील सर्व आयोजकांचे मी मनापासून आभार मानतो. जमलेल्या माझ्या मायबाप रसिकांना मनापासून नमस्कार करतो. भजनप्रेमी अनेक नामवंत कलाकार, पखवाजवादक, तबलावादक, नाट्य कलाकार हे या ठिकाणी आलेले आहेत. यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, संपूर्ण विश्वाची देवता श्री गणरायाला वंदन करून, इथली स्थान देवता आणि रंगदेवतेला वंदन करून, सत्यतावाली श्री सत्यनारायण नमस्कार करून, माझ्या गुरुमाऊलींना नमस्कार करून, मायबाप रसिकांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गमधनी धनी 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 द मग मरे सा. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय जय शिवराया. आर्याच्या देशावरी महिषाचा घाला, महिषाचा घाला, आर्याच्या देशावरी महिषाचा घाला. आला आला सावध हो तू शिवपाला, हो तू शिवपाला, हो तू शिवपाला. सद्गतीचा भूमाता भेदून हा केला, वरुण राव भेदुनी तव नका. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य.
शरण आर्या ताराया जय देव जय. या अनन्य शरण आर्या ताराया जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया जय जय शिवराया जय जय शिवराया. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारण सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी मज कोण तारी मज कोण तारी. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर श्री रामेश्वर गणपती गजानन समर्थ महापुरुष श्री सत्यनारायण बजरंग हरी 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 हरी.
देवी सातेरी छत्रपती शिवाजी. प्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी भालकार, गुरुवर्य जीवन पाडवी. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन या माऊली गृहनिर्माण संस्थेने पहिलाच हा डबलबारीचा सामना याचं नियोजन ही सोसायटी करत आहे. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. अतिशय स्तुत्य कार्यक्रम, हळदी कुंकाचा म्हणा आणि सगळाच हा डबलबारीच्या माध्यमातून, कारण हिंदू धर्माची परंपरा हे भजन पूजन कीर्तन प्रवचन दशावतार शक्तितुरा नमन जाकडी या सगळ्या कोकणाला मिळालेल्या परंपरा, महाराष्ट्राला मिळालेल्या परंपरा आहे. रामेश्वर आरेश्वर गांगेश्वर कुणकेश्वर देवदेवतांचे कळस आणि अंगणामध्ये तुळस, आणि हे भजन कोणामुळे जिवंत असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिवंत आहे. आणि हाच भगवा प्रभू रामचंद्राचा भगवा आहे, हाच भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि हाच भगवा हिंदू राष्ट्राचा आपला भगवा आहे. आणि त्या भगव्यासाठी जो लढला तो अमर झाला, ते म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपतींचा छावा संभाजी महाराज. आणि हा पिक्चर संभाजी महाराज छावा पिक्चर मात्र जे जे मराठी आहेत त्यांनी सगळ्यांनी बघितलाच पाहिजे. एकदा छावा, आमच्या छावासाठी टाळ्या वाजवा. तो पुष्पा वाकला आहे पण आमचा छावा वाकणारा नाही. पुष्पा बघू नका पण तो छावा बघा. म्हणून खरोखरच आले किती गेले किती संपले भरारा, आणि आजही उद्या चिरंतर राहील या माऊली गृहनिर्माण संस्थेचा दरारा, या माऊली गृहनिर्माण संस्थेचा दरारा. आमचं काय, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, नाही का? ज्या महाराष्ट्रात आपण ताट मानेने जगतो, छत्रपती शिवाजी महाराजांतर त्यांची आठवण येते ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. आज मराठी माणूस मुंबईसारख्या ठिकाणी ताट मानेने आहे, याचं श्रेय आमच्या बाळासाहेबांना जातं. आज कदाचित असते, पण जरी नसले तरी वरून पाहतायत आपल्याला, नाही का?
आ ए मबनी मम प ग म रे सा रे रे प ग म रे सा रे नि सा ध नि प म प ध नि सा. अरे बाबा, एकदाच कर काय का?
याचा कमी करायचा.
हो, असंच धरून असं चालत राहू नको, तिकडे जाते मग. आम्ही नको नको. हॅलो, हां. मबधानी सारे गमरी सारी रे सारे नि सा ध नि प सा ध नि प म प म प नि प म प ग म रे सा रे रे प ग म रे सा नि ध नि रे सा. आमचे वानखडे मॅडम इथे बसलेले आहेत. हो, वानखडेच ना तुमचं नाव? हा, अयोध्या पोळ, बरोबर, अयोध्या पोळ. सॉरी. या माऊली जिगरबाज आहेत आणि त्यांना मगाशीच मी बोललो, ताई तुम्ही ज्या मार्गाने चालला तो मार्ग खडतर आहे, पण तो पुढे भाग्यविधाता ठरणारा मार्ग आहे आणि भविष्यात तुम्हाला मोठं भाग्य आहे.
गजर भजन कीर्तन.
ज्या खडतर मार्गाने तुम्ही चालला तिथे खडे असणार, टोचणार, पण घाबरायचं नाही, पुढे जायचं. देवा काळजी. त्याच्यामुळे पोळ ताई घाबरायचं नाही. जोरदार टाळ्या वाजवा त्या माऊलीसाठी एकदा, ताईंसाठी. ए रे आ, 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 मबधानीचा चलो आता. जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. तोची नटेश्वर तोची सदाशिव तो रामेश्वर लिंगेश्वरा.
तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो रामेश्वर लिंगेश्वर. तोची नटेश्वर, तोची सदाशिव लिंगेश्वरा. जय जय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. निदा निदा रि रि दा रि रि दा रि नि दा दा नि प म प दा नि दा नि दा नि दा प ध म प ग रे सा सा रे म प ध प ध म प सा ध प ध म प ग रे सा. नामाचा व्यवहार, नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो रामेश्वर लिंगेश्वरा. तोची नटेश्वर, तोची सदाशिव, तो रामेश्वर धन्यवाद, धन्यवाद माऊली.